24 तासाच्या उपवासानंतर ज्यावेळेस आपण उपवास सोडतो त्यावेळेस satvik thali किंवा satvik जेवण जेवतो. तर इथे मी satvik thali बनवलेली आहे जेवणाची. त्यात मी जबरदस्त चवीची थाळी आहे. तुमच्या 24 तासाचा जो उपवास आहे त्याचा थकवा पूर्णपणे दूर करेल अशी. तर इथे वरण भात, कढी, यात मी कुठलंच लसूण फोडणीला घातलेलं नाही आहे. त्याचबरोबर पापडसुद्धा मी तळलेले नाही आहेत, भाजल्यात. फक्त बटाटा भजी आहे ते मी तळून घेतली आहेत. बटाटा भजी, फ्लावर आणि वाटाण्याची भाजी चवीला एक नंबर जबरदस्त अशी झाली आहे. चपाती आणि गव्हाचा शिरा. हा गव्हाचा शिरा आपल्या 24 तासाच्या उपवासाचा थकवा अगदी एका घासात दूर करतो, एवढा जबरदस्त चवीला लागतो. तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी डाळ आणि तांदूळ स्वच्छ 2 पाण्याने धुवून कुकरमध्ये चढवून घेतले आहेत. त्याचबरोबर गंजात मी तेल घातले 2 चमचे, त्यात राई घातली आणि फ्लावर वाटाणे घातले. तर एक पहिल्यांदा जेव्हा फ्लावर वाटाणे घालतो तर लगेच झाकणी झाका, म्हणजे जो तडका आहे तो उडणार नाही, तेल इकडे तिकडे पण उडणार नाही आणि तुमचा गॅसच्या आजूबाजूची टाईल्ससुद्धा खराब होणार नाही. आता बाकीची जे भाजी आहे ती मी घालून घेते पूर्णपणे, व्यवस्थित घालून घ्या. बघा पूर्ण घातली. त्याचबरोबर इथे मी 2 टमाटर कापून घातले आहेत. याला छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं आणि 5 मिनटं झाकणी झाकून होऊ द्यायचं. तर मी भाजी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केली आहे. त्या गॅसवर मी कढई ठेवली, त्यात मी 1 वाटी गहू घालणार आहे, कारण की आपल्याला इथे गव्हाचा शिरा करायचा आहे. तर गव्हाच्या शिऱ्याला भाजून घ्यायचं व्यवस्थित. हे गहू मी 2 पाण्याने धुवून वाळवून घेतले होते. तुम्ही जर असे वाळवले नसेल तर कापडाने, कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं. इकडे मी भाजी परत एकदा फिरवून घेते आहे आणि गहू जेव्हा भाजतो, पूर्ण भाजत आले की ते पॉपकॉर्नसारखे फुटतात. आता इथे भाजीत मी चवीपुरतं मीठ घालते आहे. मी 3 चमचे, अगदी छोट्या चमच्याने 3 चमचे मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग घालू शकता. आणि आता याला परत मी फिरवून घेणार आणि 2 मिनटं अजून झाकून ठेवणार, म्हणजे आपली फ्लावर वगैरे ते मीठ छान ॲब्झॉर्ब होतं. त्याचबरोबर इकडे अधामधात गहू पण फिरवत राहायचे, कारण की फिरवत राहाल तर खालचे गहू जळणार नाही. बघा अशा प्रकारे. त्याचबरोबर आता भाजी आणि गहू मंद आचेवर होत आहे तोपर्यंत इकडे मी कढीची तयारी करते. इथे मी 1 पाव ताक घेतलेला आहे, त्यात मी 1 चमच्यापेक्षा थोडं जास्त बेसन घालते आहे आणि त्याला घोटून घेते व्यवस्थित. म्हणजे आपण इकडे कढीची फोडणी पण तयार करून घेऊया. बघा असं छान व्यवस्थित घोटून घ्यायचं. घोटून झालेलं आहे. आता मी 2-3 मिरच्या घेते, त्या पण छान कापून घेते व्यवस्थित. तर इकडे गहू पण थोडेसे भाजायला सुरू होत झाले, ब्राऊन ब्राऊन होऊ लागले आहेत. थोड्या वेळात आपले गहू भाजून होऊन जाणार. इकडे भाजी पण होत आली बघा, मीठ घातलं होतं मी फक्त. आता याला घोटून घेते एकदा व्यवस्थित असं. त्यानंतर आता या सुके मसाले, तर 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट आणि याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत याला झाकून शिजू द्यायचं. तर इकडे गहू पण बघा छान ब्राऊन झालेत, तर त्याला मी थंड करायला बाजूला ठेवून दिलं. त्या गॅसवर दुसरा गंज चढवला, त्यात मी 1 चमचा तेल, मिरची, राई, मेथी आणि कढीपत्ता घालून फोडणी घातली. आपल्याला इथे कढी घालायची आणि घुसळलेलं ताक आहे ते मी यात घालून घेणार, सोबत हळद आणि मीठसुद्धा घालून घेणार. बघा आता तुम्हाला जसं पातळ घट्ट हवं आहे तशाप्रमाणे तुम्ही यात पाणी घालू शकता. तर याला एक उकळी आली की यात कोथिंबीर घालणार, भाजीत पण मी कोथिंबीर घालणार. आणि बघा भाजीत आणि कढीत मी कोथिंबीर घातली आहे, याला आता बाजूला करून घेते. आणि इकडे दुसऱ्या गॅसवर मी कढईत तेल ठेवलेलं आहे आणि जे गहू थंड व्हायला ठेवले होते ते मी मिक्सरच्या पॉटमधून बारीक करून घेतले आणि ते भाजायला ठेवले आहेत. मंद आचेवर ते होत आहे तोपर्यंत आपण भज्याच्या सारणाची तयारी करू. तर इथे मी 3 चमचे बेसन घेतले आहे, त्यात कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, त्याचबरोबर थोडंसं तिखट घालते आहे, जास्त नाही घालते, अर्धा चमचा घालते आणि यात थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. आपल्याला बॅटर असा हवा आहे की त्या बटाट्याच्या कापला बटाट्याचे काप करून घेतले आहेत मी चिप्सची मशीन येते त्याच्या साहाय्याने. आणि इकडे सोबत सोबत जो आपला गव्हाचा बारीक रवा केला होता त्याला पण मी छान फिरून घेते. आपल्याला तो मंद आचेवर 5 मिनटं भाजून घ्यायचा आहे. तर इकडे तेल तापलेलं आहे. आता मी अशी बटाट्याचे चिप्स केलेत, त्याला मी तळून घेते बटाट्याची भजी. तोपर्यंत आपला हा गव्हाचा रवा आहे तो छानपणे भाजून होऊन जातो. तर इथे भजी पण बघा पलटून घेते. आपली आता भजी पण रेडी झाली आहेत. आपला फक्त आता गव्हाचा शिरा आणि चपात्याच बाकी राहिलेल्या आहे. तर भजी झालीत, गव्हाचा शिराचा रवा आहे तो भाजून झालेला आहे. यात मी आधी पाणी घालणार, पाणी वरपर्यंत घाला म्हणजे गव्हाचे जे हे आहेत छोटे छोटे कण ते शिजले पाहिजेत व्यवस्थित, म्हणून गव्हाचा रवा छान शिजला पाहिजे म्हणून. आता यात मी पाणी घातले, गूळ घालणार. तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा घालू शकता किंवा दोन्ही मिक्स करून घालू शकता. तरी मी इथे गूळ घालते आहे आणि दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते, तोपर्यंत इकडे चपात्या करते मी. म्हणजे आपला गव्हाचा शिरा शिजतपर्यंत इकडे चपात्या पण होऊन जाणार. तर मी दुसरीकडे शिफ्ट करून झाकून घेतलं आहे, म्हणजे गव्हाचा शिरा शिजून तयार होणार. तोपर्यंत चपात्या बघा, चपाती छान फुललेली आहे आणि आता चपात्या पण झाल्यात, गव्हाचा शिरा पण झालेला आहे. बघा आता सर्व करते. बघा किती छान अशी थाळी झालेली आहे, जबरदस्त चवीची. तर मग करून बघा, खाऊन बघा, मित्रांना शेअर करून बघा. कशी वाटली रेसिपी ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.